काय सांगाल आपली प्रतिक्रिया काय जे हिंद जनतेला मी आवाहन करतो की आज जिल्हा अधिकाऱ्यांनी चिन्ह वाटप केलं होतं आणि त्या चिन्ह वाटप मध्ये मी जे दोन हजार एकोणीस मध्ये मी म्हणजे चिन्ह घेतलं होतं थापी म्हणजे करणी करणी म्हणजे थापी तर ह्या वेळेस मी मी थापी थापीच घेतलेली थापी थापी आहे म्हणजे करणी कारण की माझे गोरगरीब जे लोक घर वंचित आहे फुटके फुटके आहे त्याला घरकुल भेटलेले नाही तर मी ह्या थापीने त्यांचे घर शंभर टक्के या, या, या साली मी त्यांच्या बांधून दाखवणार आणि मला सगळ्यांचा भरोसा आहे की ह्या थापीवर बहुमतांनी मला ते विजय करणार कारण दो की दोन हजार एकोणीस मध्ये मला त्यांनी अपक्ष मध्ये एक नंबर आलेला आहे आणि मला अशी गॅरंटी आहे सगळ्या गुरुगरीब लेबरवर माझ्या जनतेवर जे घरामध्ये राहते ते राहते थापी म्हणूनच राहते त्यांचे घर थापीने बांधलेले आहेत म्हणून ही थापी, दे थापी मला सगळ्या सगळ्यात मोठे मतदान देऊन मला निवडून आणणार आहे हे अशी दाई दौड दिली ही लढाई कोणाकोणामध्ये असणार ही लढाई लढाई तर सगळ्याच लोक लढाईसाठी बसलेले आहे पण आपल्या लढाई नाही करेल मला जनतेसाठी लढाई करून मला जिंकायची मला जनतेसाठी लढाई करायची या थापेमुळे गोरगरिबांचे गर घर बांधून देणार आता या थापे शंभर टक्के गोरगरिबांचे घर बांधून देणार त्याला रोजी पाठी देणार त्याला मी काम देणार